नमस्कार मित्रांनो, युद्धज्वर पसरलेला आहे. आता युद्ध नको असं तुम्ही आम्ही बोलू शकत नाही. आपल्यावर युद्ध लादलंय असंही म्हणू शकत नाही. यावेळेला सर्वच परिस्थिती वेगळी आहे. राज ठाकरेंनी थोडी वस्तुस्थिती मांडायचा प्रयत्न केला तर त्याच्यावर समाज माध्यम तुटून पडलं. समाज भावना चेतवली गेलेली आहे. यालाच आपण युद्धज्वर म्हणतो. पायऱ्या पायऱ्याने आपण युद्धाकडे ढकलले गेलेलो आहोत आणि आता तर माघार घ्यायला जागा शिल्लक राहिलेली नाही. पाकिस्तानने अधिकृत युद्ध जाहीर केलेलं आहे. पाकिस्तानची आर्थिक क्षमता किती, युद्ध टिकवण्याची कुवत किती, हे समजण्याची मानसिकता ना मुनीरमध्ये आहे नाही पाकिस्तानमधल्या नागरिकांमध्ये आहे. कालच एअरबसवर त्यांच्या सैनिक स्थळांवर जेव्हा आपण मिसाईल टाकले तेव्हा वस्तुस्थितीकडे पाठ फिरवून हजारो नागरिक जिहादच्या घोषणा करत पाकिस्तानच्या रस्त्यावर उतरले. आपली समाज माध्यमे पाकिस्तानला पाणी नाही, तेल नाही, खायला अन्न नाही, खिशात पैसे नाहीत, पाकिस्तान कर्जात बुडालाय, पाकिस्तान जगाकडे भीक मागतोय, या सगळ्या वल्गना करतोय, पण तरीसुद्धा पाकिस्तानची खुमखुमी काही कमी होत नाही. ज्या पद्धतीने सातत्याने पाकिस्तान कुरापती काढतोय, ज्या पद्धतीने ड्रोन हल्ले करतोय, मिसाईल सोडतोय, त्या पद्धतीने जरी कोणी किती काही म्हटलं असलं तरी हे युद्ध 2-3 दिवसात संपणारं नाही, क्षमणारं नाही. या वस्तुस्थितीकडे आपण पाठ फिरवून चालेल का? आपली आर्थिक कुवत नक्की जास्त आहे, क्षमता जास्त आहे, आपला देशाभिमान सुद्धा चांगला आहे, पण तो कडवटपणा जो पाकिस्तानकडे आहे तो आपल्याकडे नाही. आपण हिंदू राष्ट्र म्हणून एकत्र येऊ शकत नाही. आपल्याकडचे अल्पसंख्याक मनापासून आपल्यासोबत किती आहेत याचं आत्मपरीक्षण आत्ता करता येणार आहे, त्याची परीक्षा आत्ता होणार आहे. केवळ काही चॅनलवर मोर्चे काढले, पाकिस्तानचा झेंडा जाळला, पाकिस्तान मुर्दाबाद म्हटलं म्हणजे राष्ट्रभावना आहे, राष्ट्राभिमान आहे, आपण भारताच्या बाजूने, हिंदुस्थानच्या बाजूने पूर्णपणे उभे आहोत असं समजण्याची चूक करण्याची वेळ आत्ताची नाही.
ज्या पद्धतीने भारतात सुद्धा मोर्चे निघत आहेत, पाकिस्तानला वाचवण्याचे प्रयत्न होत आहेत, पाकिस्तानच्या नावाने गळे काढले जात आहेत, ते चित्र धोकादायक आहे. आजही पाकिस्तानी नागरिक, बांगलादेशी नागरिक ज्यांच्याकडे आपलं राष्ट्रीयत्व नाही किंवा खोटी आधार कार्ड आहेत, खोटं नागरिकत्व आहेत, ते ठाण मांडून बसलेले आहेत. ते तुमच्या गल्लीबोळात आहेत, फेरीवाले म्हणून फिरतायत, भंगारवाले म्हणून फिरतायत आणि उघडपणे नाराजी व्यक्त करतायत. या लोकांना ठेचणं, बेड्या घालणं आणि त्यांना त्यांच्या देशात परत पाठवणं हे अत्यंत महत्त्वाचं आहे. भारताला फक्त एका आघाडीवर लढायचं नाहीये, आपल्या सीमा सुरक्षित करायच्या आहेत, चीनच्या कुरघडीकडे लक्ष ठेवायचं आहे, सिलोन आणि नेपाळवर सुद्धा दुर्लक्ष करून चालणार नाहीये. नागालँड, अरुणाचल प्रदेश, आसाम हे सर्व पूर्वांचलकडची राज्य सांभाळायचे आहेत आणि त्याच वेळेला आपले दोन्ही किनारे सुरक्षित राहण्यासाठी डोळ्यात तेल घालून बसायचं. आपल्या गुजराती कोळी बांधवांच्या नौका पळवल्या गेल्या, ताब्यात घेतल्या गेल्या, त्याचा वापर दुरुपयोग होईल असं आपल्याला वाटतंय, असं समाज माध्यमावर दिसतंय. यापूर्वी तो झालाय, त्यामुळे ती शंका रास्त आहे. आपलं नौदल सक्षम आहे. आज तरी भारतीय पंतप्रधान म्हणजेच भारत सरकार यांची मनस्थिती भारतातर्फे पाकिस्तानला कायमचा धडा शिकवण्याची आहे. पण कायमचा धडा शिकवणं म्हणजे अणुबॉम्ब टाकणं नाही. भारत तो अविचार करू शकत नाही, कारण भारत एक संयमी लोकशाही राष्ट्र आहे, जगाशी चांगले संबंध असणारं राज्य आहे आणि शेजारी राष्ट्रांवर अन्याय करणारं राष्ट्र नाही आहे. आज आपली भूमिका फक्त युद्धजन्य परिस्थितीत आलेले हल्ले परतवणं, रोखणं आणि त्याच्या उत्तरादाखल प्रतिहल्ला करणं, तोही मर्यादित स्वरूपात करणं, फक्त नागरी वस्ती सोडून लष्करी ठाण्यांवर किंवा आर्थिक नाड्या आवळण्यासाठी जे जे करता येईल ते संयमीपणे, मर्यादितपणे, स्टेप बाय स्टेप, पायऱ्या पायऱ्याने करणं, अशी आपली नीती उघडपणे दिसत आहे. पण त्याच वेळी पाकची नीती मात्र आपल्या नागरी वस्तींवर, विशेषतः शहरांवर, शेतकऱ्यांवर, वाहनांवर छोटे हल्ले करणे ही त्यांची मनस्थिती आहे.
सर्वात जास्त धोका आपल्याला पाकिस्तानकडून नाही, सर्वात जास्त धोका आपल्याला तुर्कस्तानकडून किंवा चीनकडनं सुद्धा नाही. सर्वात जास्त धोका आपल्याला आपल्या अंतर्गत असलेल्या भांडणात, अंतर्गत राजकारणात आणि विशेषतः समाज माध्यमावर आहे. आपले जी चॅनल्स आहेत, न्यूज चॅनल्स आहेत, त्यांच्यावर अंकुश लावण्याची ही अंतिम आणि निर्णायक वेळ आलेली आहे. काय न्यूज देतो आपण? कोणतं भान आहे? कोणती राष्ट्रीय भावना आहे? युद्धज्वर म्हणजे उतावीळपणा नाही, उन्माद आल्यासारखं आपण खोट्या बातम्या देतोय, अतिरंजित बातम्या देतोय. आज तुम्ही यूट्यूब उघडल्यानंतर 10 पैकी 8 चॅनलवर अतिरंजित बातम्या दिसतात. भारत सरकारला, सैन्य दलाला, सुरक्षा यंत्रणेला तंबी द्यावी लागली, समज द्यावी लागली की तुम्ही अशा फेक न्यूज देऊ नका. सरकारतर्फे जे प्रेस रिलीज होईल तीच आकडेवारी खरी मांडा. पण 10 पैकी 9 चॅनल जेव्हा अतिरंजित बातम्या देतात, खोट्या बातम्या देतात, लोकांना एंगेज ठेवण्यासाठी, TRP वाढवण्यासाठी, व्ह्यूज वाढवण्यासाठी आणि थोडक्यात यूट्यूबकडनं उत्पन्न मिळवण्यासाठी, सबस्क्रायबर वाढवण्यासाठी, प्रेक्षक वाढवण्यासाठी जेव्हा चुकीच्या बातम्या दिल्या जातात, चुकीची टायटल दिली जातात, त्याचा गैरसमज परराष्ट्रांवर सुद्धा होतो, युद्धनीतीवर सुद्धा होतो. प्रत्येक पत्रकार हा युद्धनीतीतला एक्सपर्ट विटनेस आहे, युद्धतज्ञ आहे, अशा पद्धतीने बोलतोय. अनेक माजी आर्मी ऑफिसर सुद्धा आपली महत्वाची सिक्रेट उघडपणे बोलून दाखवतात. त्यांनी त्यांच्या काळात काय केलं त्याची वाहवा मिळवण्यासाठी असेल, बढाया मारल्या जातात. आपली सर्व चॅनल्स शत्रू राष्ट्राकडून बघितली जातात, व्हिजिलन्स केली जातात. त्यांच्याकडे इंटेलिजन्स डिपार्टमेंट आहे, त्यातून ते हिंट घेत नसतील कशावरून? बरं, ही शंका मी एकटा काढतोय का? अनेक पत्रकार, अनेक विश्लेषक नेमकं ह्याच त्रुटीवर बोटं ठेवतायत. लोकांच्या अपेक्षा अति वाढवणं, लोकांनी युद्धाकडे गांभीर्याकडे न बघता देशप्रेमासाठी उतावीळपणे, उन्मादपणे पाहणं आणि मग त्या उन्मादातून जर जातीय दंगले सुरू झाली, भारतामध्ये विद्वेष तयार झाला, धर्माधर्मांमध्ये अंधाधुंदी निर्माण झाली, भांडणे निर्माण झाली, जातीय दंगली सुरू झाल्या, तर तो वणवा कोणी फिटवायचा? आपण बलुचिस्तानाला सपोर्ट करतोय, आपण कंधारला सपोर्ट करतोय, आपण अन्य अतिरेकी ग्रुप्सना सपोर्ट करतोय, हे चित्र ज्या पद्धतीने रंगवलं जाते ते सुद्धा धोकादायक आहे. तालिबान भारताचा केव्हाही नव्हता, बलुचिस्तान भारताला जोडला जाऊ शकत नाही, ही वस्तुस्थिती कधी आपण लक्षात घेणार? त्यांची भांडणं होत असतील, ती परस्परपणे एकमेकांचा काटा काढत असतील, तर आपण शांत डोक्याने बघणं एवढंच महत्त्वाचं नाही का? पण आज न्यूज चॅनल नेमकं उलटं करत आहेत. भारताने साधं मिसाईल सोडलं, विक्रांतनी फक्त प्रतिउत्तरादाखल कुठल्या तरी एका तेल साठ्याच्या दिशेने मिसाईल सोडलं, तर त्याचा गवगवा असा झाला की कराची बंदर बेचिराग झालं, कराची शहर उद्या सकाळी अस्तित्वात नसेल, रावळपिंडी संपलं, लाहोर संपलं. आणि मग दुसऱ्या दिवशी पाकिस्तान मीडियानी ती सगळी शहरं कशी चालू आहेत, कसं जनजीवन सामान्य आहे हे दाखवलं. जी टीका तुम्ही पाकिस्तान मीडियावर, पाकिस्तान सरकारवर आणि लष्करी अधिकाऱ्यांवर करता, तीच टीका जगामध्ये त्रयस्थ राष्ट्रांमध्ये, शक्तिशाली राष्ट्रांमध्ये तुमच्या मीडियामुळे होते. याला जबाबदार कोण? पहिला एअर स्ट्राईक झाल्यानंतर शहरा शहरांमध्ये विश्व हिंदू परिषदेच्या कार्यकर्त्यांवर सुद्धा गुन्हे दाखल झाले, त्यांना तंबी देण्यात आली, मोहल्ल्यातून त्यांच्यावर दबाव आला आणि त्यांना स्टेटमेंट द्यावी लागली की आम्ही भारतीय मुस्लिमांविरुद्ध कोणतंही स्टेटमेंट करीत नाही, भारतामधील वातावरण चांगलं ठेवण्यासाठी अशी स्टेटमेंट आली. स्वागत केलंच पाहिजे, पण ही धोक्याची घंटा नाही. मुळात उन्माद असलेले कार्यकर्ते संयमीपणे न बोलता वस्तुस्थितीकडे पाठ फिरवून जेव्हा मोदी मीडिया किंवा मोदी समर्थक हे अतिउत्साहाने बोलतात तेव्हाच भारतापुढे प्रश्न निर्माण होतो. याचा अर्थ मोदी सरकारला विरोध करणं नाही. आज संपूर्ण राष्ट्र, सर्व राजकीय पक्ष मनात असो अगर नसो, राष्ट्रभावनेने मोदी सरकारबरोबर आहेत आणि ते असायलाच पाहिजेत. सरकार कोणाचंही असेल, उद्या काँग्रेसचं असेल, कम्युनिस्टांचं असेल किंवा भाजपचं असेल, निर्णय हा लष्कराने घ्यायचा आहे. आपलं सैन्यदल अत्यंत महत्त्वाचं आहे.
ते आहेत म्हणून आपण आहोत. सीमेवर ते लढतायत, शहीद ते होत आहेत, त्यांना पाठिंबा मिळावा, त्यांचं मनोधैर्य खचेल असं काही करू नये, हे आपलं कर्तव्य आहे. त्यामुळे प्रत्येक राजकीय पक्ष अत्यंत हुशारीने सरकारच्या प्रत्येक निर्णयाला पाठिंबा देतोय आणि सरकारसुद्धा, मोदी सरकार किंवा त्यांचे मंत्रीगण असतील, संरक्षण मंत्री असतील, गृहमंत्री असतील, संरक्षण सचिव असतील, सल्लागार असतील, हे सर्व एकोप्याने फक्त राष्ट्रहितासाठी आज काम करतायत. आज युद्ध टाळता आलं असतं, युद्ध आवश्यक नव्हतं, युद्धावर खर्च होणार तो आमच्या टॅक्समधनं होणार, महागाई वाढणार, पेट्रोल वाढणार, गॅस वाढणार, कर प्रणाली बदलणार, सरचार्ज येणार, शेअर बाजार कमी होणार, कोसळणार, सोन्याचे भाव वाढणार, चांदीचे भाव वाढणार, मंदी येणार. या सगळ्या चर्चा निरर्थक आहेत. आपण मार्गदर्शक तत्व किती पाळतोय? आपण खरंच वेळ आली तर घरात बसणार आहोत की राष्ट्रासाठी बाहेर पडणार आहोत? आवश्यक त्या सूचनांचे आपण पालन करतोय का? आपल्या वागण्यातून, आपल्या प्रतिक्रियातून राष्ट्रभावना जागरूक होते का? आपण चुकून राष्ट्रविरोधी कोणतं काम करत नाही ना? अफवा पसरवत नाही ना? द्वेष पसरवत नाही ना? धर्माधर्मात तेढ निर्माण होईल असं काही वक्तव्य करत नाही ना? आज आपला प्रत्येकाचा फोकस, प्रत्येकाचं लक्ष हे एकच असलं पाहिजे, ते म्हणजे जय हिंद, भारत माता की जय. युद्ध लादलं गेले, युद्ध सुरू झाले, ते कुठपर्यंत जाईल, त्याचा अंत काय असेल आज आपल्याला सांगता येणार नाही. येत्या आठवड्यात आंतरराष्ट्रीय दबावामुळे दोन्ही राष्ट्रांना एक एक पाऊल मागे घ्यावं लागेल. ती सुवर्ण संधी आपण सोडून चालणार नाही. जेवढं बर्बाद करायचं आहे, जेवढं नुकसान करायचं आहे ते आपण पाकिस्तानचं केलेलं आहे किंवा येत्या 2-3 दिवसात नक्की करणार आहोत. त्याच्यासाठी बालामृत पाजायची गरज आपल्या लष्कराला नाही. आपली तिन्ही सैन्य दलं आणि आपलं सरकार हे तेवढं सक्षम, सदाचारी, विचारी आणि संयमी सुद्धा आहे. कराचीजवळ युद्धनौका पोचल्यानंतर भारतीय नौदलाला खरंच कराची असेल, लाहोर असेल, कोणतंही बंदरगाह असेल, लष्करी ठाणं असेल, ते एका रात्रीत नष्ट करता आलं असतं. तेवढी क्षमता त्यांच्याकडे होती, तरीसुद्धा त्यांनी मर्यादित हल्ले केले.
अपप्रचार झाला तो मीडियामुळे झाला. लोकांनी रात्रभर जागावं, आपली बातमी पहिली कशी येईल, पाकिस्तान नष्ट कसा झाला, नेस्तनाबूत कसा झाला, बेचिराख कसा झाला, ह्याचे गोडवे गाण्यापेक्षा वस्तुस्थितीवर जाऊन, ग्राउंड झिरोवर जाऊन जर वस्तुस्थिती बघितली असती तर लक्षात आलं असतं की युद्ध एवढं सोपं नाही. पाकिस्तानचा चिवटपणा अजून कमी झालेला नाही. पाकिस्तानच्या नागरिकांमधला कडवेपणा, अतिरेकीपणा, लष्करातील अविचार, त्यांच्यातील संधोपसंधी, त्यांच्यातील अंतर्गत स्पर्धा, राजकीय तेढ यामुळे प्रत्येकजण आता पाकिस्तानमध्ये युद्ध पाहिजे, बर्बाद झालो तरी चालेल, अणुयुद्ध पाहिजे या परिस्थितीचा विचार करणार आहे. खरंच ते वैफल्यग्रस्त आहेत. त्यांच्याकडे शस्त्रसाठा कमी आहे, युद्ध कौशल्य कमी आहे, त्यांची मानसिक अवस्था नक्की कमकुवत आहे. भारताशी आपण लढू शकत नाही हे तळागाळातला खालच्या दर्जाचा सैनिक सुद्धा समजतोय. पण युद्ध ज्वर आहे तर राजकीय लोकांच्या आणि वरच्या लष्करी अधिकाऱ्यांच्या डोक्यात आहे. तो कधी क्षमेल, त्याच्यासाठी अजून भारताला कोणती कार्यवाही करावी लागेल याचे सल्ले देण्याची ही वेळ नाही. तुम्हाला आम्हाला युद्धातलं काही कळत नाही. पेपरात येणाऱ्या, न्यूज चॅनलवर येणाऱ्या युद्धाच्या बातम्या आणि ग्राउंडवरची परिस्थिती खूप वेगळी असते. शत्रू राष्ट्र कोणत्या कोपऱ्यातून कोणत्या दुसऱ्या शत्रू राष्ट्राच्या मदतीने मित्रपक्ष होईल आणि कोणत्या कोपऱ्यातून आपल्यावर हल्ला होईल, आपल्यावर अंतर्गत हल्ले कसे होतील, आपली अंतर्गत शांतता सुव्यवस्था बिघडवण्याचा कसा प्रयत्न केला जाईल, आपल्याला चिथवण्याचा प्रयत्न कसा केला जाईल, जेणेकरून आपण त्यांच्या नागरी वस्तीवर हल्ला करू, त्यांचे काही नागरिक मरतील, त्यांची प्रवासी विमानं आपण उडवू, त्यांचे लष्करी हद्दीतील जे काही महत्त्वाचे शस्त्रसाठे आहेत ते नष्ट करतो आणि जगाचं लक्ष आपल्याकडे आपण वेधून घेऊ, आपल्याकडे असलेली सहानुभूती गमावून बसू, असं काहीही भारत सरकार करणार नाही. तुमच्या माझ्या मनात कितीही असलं तरी पाकिस्तान असा बेचिराख होऊ शकत नाही, कारण ते आपल्याच रक्ताचे वंशज आहेत. चिवटपणा त्यांच्यातही आहे, त्यांना कमी लेखून चालणार नाही. आणि तुम्ही आम्ही टेबलावरनं सल्ले देण्यात काही अर्थ नाही, कारण आपण सीमेवर नाही.
आपली मुलं बाळं मरणार नाही आहेत. आपल्या घरातले किती लोक सैनिकात आहेत याचा विचार आपण केला पाहिजे. इस्रायलसारखं प्रत्येक कुटुंबातलं एक बाळ, एक मुलगी किंवा मुलगा 18 वर्षाचे होताच सैनिकात जात नाहीत. आपल्या शालेय शिक्षणात, महाविद्यालयीन शिक्षणात सैनिकी शिक्षण अजूनपर्यंत रुजलेलं नाही. त्यामुळे आपल्या डोक्यात राजकारण आहे, आपल्या डोक्यात धर्मकारण आहे, राष्ट्रकारण, राष्ट्र संरक्षण हे आपल्या डोक्यात नसतं. तो आपला फावल्या वेळेचा विषय आहे, चहाबरोबरचा विषय आहे, त्यात आपण खूप जास्त गुंततोय. आपलं योगदान काय? आपण एक दिवसाचं उत्पन्न आपण भारतीय सैन्याला देऊ इच्छित आहोत का? वेळ आली तर आपण ढाल म्हणून उभे राहू शकतो का? उत्तर नकारार्थी आहे. प्रत्येकाने आजूबाजूच्या 10 कुटुंबाचा सर्वे करावा, त्यांच्या लक्षात येईल आपण आणि आपलं कुटुंब बरं, आपलं गाव बरं, आपली जात बरी, आपला धर्म बरा, आपली रूढी परंपरा बरी, लढणारे सीमेवर आहेत त्यांना लढू दे, असंच त्यांचं मन बोलेल. दुर्दैवाने ही वस्तुस्थिती आपण मान्य केली पाहिजे आणि पूर्णपणे सैनिकांच्या मागे उभं राहिलं पाहिजे, तन मन धनाने उभं राहिलं पाहिजे. खरंच जर तुमच्यात राष्ट्रभावना असेल तर या मीडियाच्या अशा फेक न्यूज बघणं बंद करणं पाहिजे. खरंच सरकारवर दबाव आणायचा असेल तर या न्यूज चॅनलवर कायमची बंदी आणणं, हे जे यूट्यूब चॅनल्स आहेत त्यांच्यावर कायमची बंदी आणणं गरजेचं आहे. केवळ पाकिस्तानी न्यूज चॅनल बंद करून, मीडिया बंद करून सायबर हल्ला केला, सायबर स्ट्राईक केला असं रडण्यात ओरडण्यात काही अर्थ नाही. काही पत्रकार तर पाकिस्तानचे उपग्रह आपण पाडणार इथपर्यंत वल्गना करण्यात मशगूल झालेले आहेत. पुन्हा एकदा सांगतो, तुम्हाला आम्हाला आता मतप्रदर्शन करून अकलेचे तारे तोडण्यात काहीही अर्थ नाही. तसा नैतिक अधिकार आपल्याला नाही, घटनेने सुद्धा असा निरंकुश अधिकार आपल्याला दिलेला नाही. त्यामुळे हे यूट्यूबवर बोलणारे तुमच्या आमच्यासारखे जे कोण बोल घेवडे आहेत त्यांना थांबवणं गरजेचं आहे. चुकीचं विश्लेषण करणारे आहेत, खोट्या बातम्या, अफवा पसरवणारे आहेत, त्यांच्यावर गुन्हे दाखल होणं गरजेचं आहे. आणि त्याच वेळेला प्रत्यक्षपणे अप्रत्यक्षपणे रस्त्यावर येऊन, समाज माध्यमावर येऊन पाकिस्तानची भलावण जे करतायत भारताविरोधी जे घोषणा देत आहेत त्यांना सुद्धा कायमची अद्दल बसवणं गरजेचं आहे, कारण त्यांच्यात अंतर्गत अतिरेकी लपलेला आहे. हा वैचारिक अतिरेकी केव्हा शस्त्र हातात घेईल किंवा शस्त्र हातात न घेता केव्हा वातावरण बिघडवून टाकेल, त्यामध्ये निष्पापांचे बळी किती जातील, कधी जातील, कसे जातील याचा विचार करण्यापेक्षा ही विषवल्ली जागेवरच ठेचणं, त्यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करणं गरजेचं आहे. त्यामुळे जास्त जबाबदारी ही सजग नागरिक, पोलीस खातं, गृह खातं यांची सुद्धा आहे. त्याच वेळेला आपण भारताची आर्थिक गडी बिघडवू शकत नाही. भारताचा उदीम, व्यापार, आर्थिक नाड्या ह्या बंद करू शकत नाही. केवळ सायरन वाजवून, ब्लॅकआउट करून, विमानतळं बंद करून, जमावबंदी करून हे प्रश्न सुटणार नाही. युद्ध सुरू झाले. प्रत्यक्ष युद्ध काही काळात जरी थांबणार असेल, थांबण्याची शक्यता असेल, थांबणं अपेक्षित असेल, तरीसुद्धा अप्रत्यक्ष युद्ध आता कित्येक पिढ्या चालू राहणार आहे. एखाद्या राष्ट्राचे तुकडे झाले, शकलं झाली, तरीसुद्धा त्या राष्ट्रातील त्यांच्या नागरिकांची मनोवृत्ती आपण बदलू शकत नाही. 14 ऑगस्ट 1947 सालीच आपल्या सीमा विभागल्या गेल्या आहेत, मनं दुभांगलेली आहेत. त्यांच्याकडेही हिंदू आहेत, आपल्याकडेही मुस्लिम आहेत, पण आपल्याकडच्या अल्पसंख्यांपेक्षा त्यांच्याकडच्या अल्पसंख्याकांची अवस्था दारुण आहे. काश्मीरातल्या पंडितांची अवस्था दारुण आहे. त्यामुळे या धर्माधर्मातील तेढ ही आज आपल्याला परवडणारी नाही. त्यांचं मतपरिवर्तन करणं सुद्धा महत्त्वाचं आहे. केवळ त्यांच्यासाठी योजना आखून मदरशाला पैसे देऊन धार्मिक सलोखा वाढणार नाही. कामं खूप आहेत. सरकार पुढे आश्वासनं देण्याव्यतिरिक्त काही काम नाही असं सुद्धा नाही. सरकार पुढची आव्हानं वेगळी आहेत, पण आज आपण सरकारच्या बाजूनी बोलणं महत्त्वाचं आहे, राष्ट्राच्या बाजूनी बोलणं महत्त्वाचं आहे, गरजेचं आहे. पण याचा अर्थ शत्रू राष्ट्राला कमी लेखून, त्यांचा अपमर्द करून, त्यांचा अपप्रचार करून आपली छाती बडवण्यात, आपली पाठ थोपटण्यात सुद्धा वास्तविकता नाही, ते शहाणपण नाही. निदान यातून काही पत्रकारांना सुबुद्धी होईल, ते वस्तुस्थितीवर बोलतील अशी आपण अपेक्षा करूया. ते सुधारतील असं जर वाटत नसेल तर अशा फेक न्यूज देणारे न्यूज चॅनलवर आपणच बायकॉट करणं, बहिष्कार टाकणं आणि विश्वसनीय बातम्यांवरच विश्वास ठेवणं आणि सरकारच्या बाजूने ठामपणे उभं राहणं अत्यंत महत्त्वाचं आहे. आज आपण इथेच थांबूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.